बघा, जरा घोटाळा झाला होता, सगळ्यांनी जरा इकडे नीट लक्ष देऊ नाही का? काय झालं? आले ना बरोबर? हा, ठीक आहे. हा, बघा आता सगळ्यांनी इकडे नीट लक्ष द्या. ह्या दोघांचा तुम्हाला मी फरक समजून सांगितला होता, बरोबर आहे? ठीक आहे. कृपया उत्तर पाठवावे, कृपया एवढे आमचे काम करा. आता ह्याच्या पुढचं उदाहरण आपण बघूया. खाली पहा, तुला कसे समजावे हे पण सांगितलं होतं पहा. ठीक आहे, तुला कसे समजावे हे काय आश्चर्य आहे. ठीक आहे, समजा एखादं गणित तुम्हाला मी समजून सांगालो, ठीक आहे, समजा मी असं सांगितलं तुम्हाला 0.1 अधिक 0.1 बरोबर 0 पॉईंट किती होईल बरोबर 2, बरोबर आहे. आता हे मी तुम्हाला सांगितलं पण काही जणांना नाहीच समजलं, तर मग मला आश्चर्य वाटेल ना, मग मी काय तुला कसे समजावे आहे की नाही, काय आहे आश्चर्य आहे. काय आश्चर्य, ह्याला आपण निराशा देखील म्हणू शकतो. ठीक आहे, बघा मुलांनी खरे बोलावे, खरे बोलावे हे पण त्यांचं काय आहे कर्तव्य आहे. माणसाने स्वकष्टाने धन मिळवावे, स्वकष्टाने धन मिळवणे हे देखील काय कर्तव्य आहे. चोरी कधी करू नये, चोरी कधी करू नये. आता फक्त हे नकारार्थी आहे. आता नकारार्थी आल्याच्या नंतर असं म्हणायचं नाही याच्यात वावी वे दिसच ना की. आता वावी जरी नाही दिसला तर मला सांग चोरी करू नये, चोरी करू नये हे तुझं काय आहे, काय बे कर्तव्य आहे. आणि तुला लईच कळ नाही गेलं ना, तू काय करायचं याचं होकारार्थी करायचं. कर बरं होकारार्थी. मुला चोरी कधी करू नये, चोरी करावी. आलं का लक्षामध्ये? आलं लक्षामध्ये? मग करावी, वावी वे येते पाय. ठीक आहे, करू नये, करू नये हे काय आहे कर्तव्य आहे. मुलांनी खोटे बोलू नये, आता बोलू नये, ठीक आहे, हे देखील काय आहे बरं हो कर्तव्यच आहे. कर्तव्य कर्तव्य आहेत म्हणून हे विद्यार्थ आहेत. आलं लक्षामध्ये? काय आहेत ते? विद्यार्थ आहेत. आलं लक्षात? प्रत्येकाने देशाच्या प्रगतीसाठी झटले पाहिजे. आता इथं आलंय का बाबा वावी वे? मग झटले पाहिजे म्हणून तुम्हाला झटले पाहिजे ह्याच्यावरून तुम्हाला काय कळलंय? हे काय आहे तुमचं? हाव कर्तव्य आहे. कर्तव्य आहे म्हणून तो कोणता काय अर्थ आहे? विद्यार्थ आहे. समजायले का? कर्तव्य आहे म्हणून तो काय आहे? विद्यार्थ आहे. आलं लक्षात? आणि झटले पाहिजे म्हणजे त्याचा अर्थ काय होतंय? झटावे, आहे की नाही? हा, कर्तव्य आहे. त्याने अभ्यास केला पाहिजे हे तिचं काय कर्तव्य आहे. मग अभ्यास केला पाहिजे. आता या ठिकाणी वावी आले काही थोड्या वेगळ्या अर्थाने आलेले आहेत, वेगळ्या प्रकारे आलेले आहेत, परंतु अर्थ कोणता व्यक्त करतायत?
कोणता? कर्तव्य. काय? कर्तव्य. कर्तव्य जर असेल तर मग तो काय आहे? विद्यार्थ आहे. कर्तव्य जर असेल तर काय आहे तो? कारण विधी म्हणजेच काय आहे पोरं हो? कर्तव्य. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. मला पुरस्कार मिळाला पाहिजे. आता मला पुरस्कार मिळाला पाहिजे म्हणजे मिळावा ही काय आहे त्याची इच्छा. काय आहे? इच्छा. इच्छा आहे म्हणून ह्याला काय म्हणायचं आपण? विद्यार्थ. किंवा ह्यालाच आपण असं म्हणतो ना, मिळावा. आलं का लक्षामध्ये? मिळाला पाहिजे म्हणजेच काय रे पोरं हो? मिळावा. आणि ही काय आहे रे? इच्छा आहे. ठीक आहे. गाडी लाल दिव्याजवळ थांबावी. गाडी लाल दिव्याजवळ थांबावी ही काय आहे? इच्छा. गाडी लाल दिव्याजवळ थांबावी. ठीक आहे. आलं लक्षामध्ये? इच्छा नाही, इच्छा नाही, ही काय कर्तव्य पण आहे. आलं का लक्षामध्ये? योग्यता पण आहे. आलं का लक्षामध्ये? कारण लाल दिव्याजवळ जर नाही जर थांबली, ठीक आहे, धाडकन अपघात होईल की नाही? हा, बरोबर आहे. ठीक आहे. तर गाडी लाल दिव्याजवळ थांबावी, वा वी वे. आलं लक्षामध्ये? आणि जर मी या ठिकाणी असं जर लिहिलं पोरं, थोडं लॉजिक लावा बरं रे. ठीक आहे. गाडी लाल दिव्याजवळ, गाडी लाल दिव्याजवळ थांबवा. गाडी लाल दिव्याजवळ थांबवा. ठीक आहे. आता शेवटी काय आले रे इकडे? वा वी वे. परंतु गाडी लाल दिव्याजवळ थांबवा असं ज्या वेळेला आपण म्हणतो त्यावेळेला दुसऱ्याला आपण काम सांगायलो ना, दुसऱ्याला आपण काय करायलो? काम सांगायलो. बाप्पा एवढे का बरं कळवण लागली? ठीक आहे. थांबवा. मग ही काय झाली रे पूर्व खालची? हे आज्ञार्थ झालं पहा, किंवा ही आज्ञा झाली. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. पण थांबावी म्हटल्याच्या नंतर ह्याला काय म्हणायचं पोरं हो? पोरं हे लय महत्वाचं आहे बरं का, तुम्ही लिहून घेत जा हे सोबत सोबत. थांबवा म्हटलं की काय झालं? हा आज्ञार्थ. आलं लक्षामध्ये? आणि थांबावी म्हटल्याच्या नंतर काय झाला रे तो? विद्यार्थ, विद्यार्थी. हा लक्षामध्ये? ठीक आहे, महत्वाचं आहे. हा, आता एक वाक्य लिहा बरं खाली, ते काय आहे ते सांगा बरं मला. घ्या लिहून. लिहा. मरावे परी कीर्ती रूपी उरावे. हा, मरावे परी कीर्ती रूपी उरावे. मरावे परी कीर्ती रूपी उरावे. हा, हे काय हे वा वी वी आलं ना शेवटी. हा, ठीक आहे. मरावे परी कीर्ती रूपी उरावे, हे देखील काय झालं रे पोरं हो? विद्यार्थी वाक्य झालं. आलं का लक्षामध्ये? ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, आपले काम आपण प्रामाणिकपणे करावे. बघा, आपले काम आपण, आपले काम आपण प्रामाणिक, प्रामाणिक पणे करावे. मग वा वी वे म्हटले की काय झालं पोरं हो? औ विध्यर्थ क्रियापद झालं. आलं लक्षामध्ये? लिहून घ्या. ठीक आहे. आता हे विध्यर्थ आलं का लक्षामध्ये? हा, थोडं वेगळ्या पद्धतीने क्रियापद आलं तर त्याला ते शेवटी फक्त वा वी वे आलं तरच विध्यर्थी होते का बघा? हा हा, त्याच्यातलं आपल्याला समजलं. समजा ते कुठं योग्यता असेल, कुठं ते कर्तव्य असेल, बरोबर आहे ना? ठीक आहे. असं जर असेल तर त्या ठिकाणी ते काय होते? हा हा, विध्यर्थी क्रियापद होतं. ठीक आहे. आता समजा मी असं म्हणलं, मुलगी लग्नाला आली, मुलगी लग्नाला आली. आता मुलगी लग्नाला आली म्हणल्याच्या नंतर काय झालं? ते योग्यता आहे ना, बरोबर आहे. काय झाली? योग्यता. ठीक आहे. पुढं पहा, संकेतार्थ. आता संकेत या शब्दाचा अर्थच काय आहे पोरं हो? अट. म्हणजे अमुक केले असते तर अमुक झाले असते, असं ज्या वेळी एखाद्या क्रियापदाच्या रूपावरून आपल्याला समजतं. आलं का लक्षामध्ये? ठीक आहे. हा, मी वेळेवरच बोललो असतो तर तिने इंड्रेल पेले नसते. आता वेळेवर बोलणे ही काय झाली? अट. आलं का लक्षामध्ये? ठीक आहे. आता इथं अट घातलेली असते पहा. म्हणजे जर तर जरी तरी अशा प्रकारचे जे आहेत ना शब्द त्याच्यामध्ये येतात आणि ते संकेतार्थी असतं. संकेतार्थी असतं हे समजून सांगायलो म्हणजे मला लय मराठी व्याकरण शिकिता येते अशातला काही प्रकार नाही. आलं लक्षामध्ये? ही साधी सोपी गोष्ट आहे, सगळ्यांनी जरा समजून घ्या. ठीक आहे. तेव्हा इकडे नीट लक्ष द्या. संकेत म्हणजे काय आहे रे पोरं हो? अट. ठीक आहे. जेव्हा वाक्यातील क्रियापदावरून संकेताचा अर्थ निघतो म्हणजेच अमुक केले असते तर अमुक झाले असते, अमुक केले असते तर अमुक झाले असते असे समजते तेव्हा त्यास संकेतार्थी क्रियापद असे म्हणतात. पहा, अमुक केले असते तर अमुक झाले असते असे समजते तेव्हा त्यास संकेतार्थी क्रियापद असे म्हणतात. आलं लक्षामध्ये? मग संकेतार्थी होण्यासाठी जर तर जरी तरी, हे जर तर जरी तरी या उभयान्वयी अव्ययांनी जोडलेले असते. वाक्य ह्या उभयान्वयी अव्ययांनी जोडलेले असते. आणि संकेतार्थी वाक्य जे आहे ना ही कायम मिश्र वाक्य असते. बा, कसलं वाक्य असते बरोबर? हो, हे मिश्र वाक्य असतं. ठीक आहे. ही पण गोष्ट आपण या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेची आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथं काय येत असते रे पोरं हो? अट. ठीक आहे. चला आता खाली पहा. पाऊस आला तरी सहल जाणारच. आता पाऊस आला तरी हो का इथं काय आला रे पोरं हो? तरी. आलं लक्षामध्ये? पाऊस आला तरी सहल जाणारच. आलं लक्षामध्ये? मग जर तर, ठीक आहे. आता पाऊस आला तरी सहल जाणारच. खाली पहा, तू आला नसतास तरी चालले असते, उलट चांगलं झालं असतं.
जर तर इथं काय आलाय रे, म्हणजे इथं जर जे आहे का तो अदृश्य स्वरूपात आहे. का इथं वरी जर अदृश्य स्वरूपामध्ये आहे, म्हणजे ह्याचाच अर्थ असा आहे बा, जर पाऊस आला, जरी पाऊस आला तरी सहल जाणारच. आलं लक्षामध्ये? जरी तू आला नसतास तरी चालले असते. आलं लक्षामध्ये? जर पूर आला असता तर गाव वाहून जाईल. जर पूर आला तर गाव वाहून जाईल. आलं का लक्षात? जर तर आलं की काय झालं मग ते संकेतार्थी. जर तू आलीस तर आपण बाहेर जाऊ. जर तू आलीस तर, आता येणं ही काय आहे? आट आहे. आणि आट पूर्ण झाल्याच्या नंतरच काय होईल माहिती आहे का? ते बाहेर जातील. जर तू आलीस तर बाहेर जाऊ. जर तू चांगला अभ्यास केलास तर अधिक गुणांनी उत्तीर्ण झाला असतास. आता पहा, जर आणि तर. जर तू चांगला अभ्यास केला असतास तर उत्तीर्ण झाला असतास. बरोबर आहे? म्हणजे जर आणि तर, बरोबर आहे. ठीक आहे. मी तेथे असतो तर हे भांडण होऊ दिले नसते. जर मी तेथे असलो असतो तर मी ते भांडण होऊ दिले नसते. मग जर तर, ठीक आहे. शिवाजी महाराज नसते तर शिवशाही न होती. जर शिवाजी महाराज नसते तर शिवशाही न होती. ठीक आहे. इथं तर आले पहा, त्याच्या अगोदर इकडे काय येते पूर्व जर. उद्या जर पाऊस पडला तर मी येणार नाही. जर उद्या पाऊस पडला तर मी येणार नाही. आलं लक्षामध्ये? यापुढे मध्ये बोलशील तर माझ्या हातचा मार खाशील. जर तर आले म्हणजे हा कोणता आहे रे बाबा? संकेतार्थी. जोवर तू सिंह पाहत नाहीस तोवरच तू वल्गना करशील. आलं का लक्षात? आता हे जोवर आणि तोवर, जोवर तू सिंह पाहत नाही ही अट आहे आणि तोपर्यंत तू काय करशील? वल्गना. हे वल्गना शब्द असा आहे. वल्गना म्हणजे उगा बडाया मारणे. आलं का लक्षामध्ये? वल्गना म्हणजे काय? बडाया मारणे. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, आपण पुढचं एक वाक्य मी या ठिकाणी लिहितो, ते देखील संकेतार्थी आहे. आता ते कसं संकेतार्थी होतं ते पहा. पहा, मी असं म्हटलं, तू आलास म्हणजे आपण फिरायला जाऊ. आपण फिरायला जाऊ. आता सगळ्यांनी हो का इकडे नीट लक्ष देऊन ऐकायचं आहे. ठीक आहे. तू आलास म्हणजे, तर हे म्हणजे जे आहे का अट दाखवायला. आलं का लक्षामध्ये? म्हणून हे देखील वाक्य संकेतार्थीच आहे. तू आलास ही काय झाली रे पोरं हो? अट झाली. आलं का? तू आलास तर म्हणजे म्हणजे जिथं काय अर्थ द्यायला ते तर. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. आणि हे म्हणजे जरी असलं तर हे वाक्य जे आहे इथं संकेतार्थी आहे. काय आहे? संकेतार्थी आहे. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. तर अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी काय पाहिले रे पोरं हो? क्रियापदाचे अर्थ. क्रियापदाचे अर्थ किती आहेत मग? चार. क्रियापदाचे अर्थ किती आहेत? चार. चार कोणकोणते आहेत? स्वार्थ, आज्ञार्थ, विध्यर्थ आणि संकेतार्थ. ठीक आहे. आता हे चारही चार आपल्या क्रियापदाचे अर्थ जे आहेत ते समाप्त झालेले आहेत. आता पुढच्या लेक्चरमध्ये जे आहे आपण काय करू माहित आहे का? काळाचे वेगवेगळे उपयोग, ठीक आहे, आणि त्याचबरोबर क्रियापदाचा आख्यात विचार, हे सगळं जे आहे हे सगळं आपण संपून टाकू. आलं लक्षात? आणि हे समाप्त झाले की आपण नंतर लगेच लागलीच प्रयोगाला सुरुवात करूयात. कशाला सुरुवात करू? प्रयोग. प्रयोग घेऊन टाकू. ओके, ठीक आहे, थांबू.